कोकणामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. जेमतेम काही दिवसच गणेशोत्सवाला बाकी आहेत आणि अशातच RATNAGIRIमधल्या गणेश मूर्ती चित्रशाळांमध्ये दिवस रात्र कामकाज सुरू आहे. कलर काम करणं तसंच रेखीव काम इत्यादी सगळ्या कामांमध्ये सध्या मूर्तिकार दंग झालेत. जवळपास ऐंशी टक्के काम हे पूर्ण झालंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी गणेश मूर्तीची संख्या घटल्याचं दिसून येत आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बंदीचा निर्णय उशिरा ठरलाय, त्यामुळे मूर्तिकारांना मूर्त्या बनवायला कमी वेळ मिळालाय असं मूर्तिकारांचं म्हणणं आहे.
सध्या काय परिस्थिती आहे? अंतिम टप्प्यामध्ये काम ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. गणेश चित्रशाळेमध्ये लगबग चालू आहे. काय परिस्थिती?
गणेश गणपती लवकरच तोंडावर आलेले आहे, त्यामुळे अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे. शेवटच्या टप्प्यात काम चालू आहे सध्या.
प्लास्टर ऑफ पॅरिसच्या निर्णयाचा काय परिणाम जाणवतो?
पी ओ पीचा बॅन लेट उठल्यामुळे मूर्त्या बनवायला कमी वेळ मिळाला मूर्तिकारांना, त्यामुळे तेवढ्या प्रमाणात मूर्त्या बनल्या नाहीत. आणि RATNAGIRIचे मूर्तिकार पी ओ पीचे गणपती आणून रंगवतात, तर ते पेण पनवेलमध्येच कमी प्रमाणात बनल्या, त्यामुळे तिथे तुटवडा नक्कीच जाणवला आहे.
गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी तरी अ, मूर्तीची संख्या कमी आहे.
हो, नक्कीच कमी आहे. स्टॉलवर सुद्धा तुम्ही आता गेलात तर ज्या प्रमाणात मूर्त्या RATNAGIRIमध्ये येतात तेवढ्या प्रमाणात आलेल्या नाही आहेत. मूर्तिकार सुद्धा म्हणजे तुटवडा भासतोय काही जणांना.
आपलं नाव?
माझं नाव आशुतोष सुशील कोतवडेकर.